इथे बायकांना काय वाटतंय बघा, किती मजा आली. हे पॉज करा ना. ऑड डे असून सुद्धा तुम्ही सगळ्यांनी केवढी गर्दी केली आहे आणि बायका केवढ्या आहेत. जरा पुरुष मंडळींना हात वर करा बरं, दिसतात का बघू?
आहेत आहेत मध्ये मध्ये ड्रायव्हर आलेले आहेत.
काय काय काय
आपापल्या पुरुषांना म्हणजे नवऱ्यांना, मुलांना हा सिनेमा नक्की दाखवा, त्यासाठी बनवलाय तो.
नाही पण खरंच thank you. आम्ही जिथे जिथे शक्य आहे तिथे तिथे जातोय, पण ज्या ज्या थिएटरला जाऊ त्या त्या थिएटरला तुमच्यासारखे कमाल ऑडियन्स बघायला मिळत आहेत, भेटायला मिळतंय. सो तुमच्यासाठी टाळ्या होऊन जाऊ द्या.
वा,
क्या बात है. Thank you, thank you.
काय काय कोण? वा, अख्खा भारत बसला इकडे आज.
झिम्मा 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 पोरी झिम्मा.